माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. या निकालात यवतमाळच्या घाटंजी येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या कन्या शाळेची विद्यार्थिनी ऋतुजा अश्विनी सुनील वाघाडे ही घाटंजी तालुक्यातून पहिली आली आहे. ऋतुजाने 97.20% गुण प्राप्त केले. घाटंजी तालुक्यातील मुरली येथील रहिवासी असलेल्या ऋतुजाने शालांत परीक्षेत तालुक्यातून पहिल्या येण्याचा मान पटकाविला आहे. तिने आपल्या यशाचं श्रेय आई वडील, शिक्षक वृंद यांना दिलं. घाटंजी तालुक्यातून पहिला येण्याचा मान पटकविलेल्या ऋतुजाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. तालुक्यातून पहिल्या येणाऱ्या ऋतुजाने GTV news मराठीवर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मला स्वतःला तर तसं थोडं कमीच वाटलं, वाटलं की थोडं जास्त पडायला पाहिजे होतं. पण जे होतं ते मी ॲक्सेप्ट केलं, कारण की तालुका प्रथम म्हणलं तरी खूप मोठी गोष्ट झाली माझ्यासाठी.
तुला कोणाकोणाचं गायडन्स मिळालं?
मला माझ्या पॅरेंट्सचं, टीचर्सचं आणि फ्रेंड्सचं खूप गायडन्स होतं.
तू अभ्यास कशी करत, म्हणजे किती वेळ करत होती?
माझा अभ्यासाचा फिक्स टायमिंग ठरूनच नव्हता. मी टार्गेट बेस अभ्यास करायची. म्हणजे जेव्हापर्यंत माझं एवढं एवढं होत नाही तेव्हापर्यंत मी झोपणार नाही, असं काही.
तर तू आता जे विद्यार्थी 10व्या वर्गात जाणार आहे, परीक्षेला बसणार आहे, त्यांना तू काय सांगशील, कशा प्रकारे अभ्यास करायला पाहिजे, कसं शेड्यूल तयार करायला पाहिजे?
तसं तर इतरांचं पाहून नाही करायला पाहिजे. आपल्याला जेवढं जमते ते करायला पाहिजे. आपण भरपूरदा दुसऱ्यांचं पाहतो आणि त्यांनी जसं केलं तसं करायला बघतो, पण आपल्याला जे जमते तसं करायला पाहिजे. आणि डेडिकेशन, प्रिझर्वरन्स ते तर असलंच पाहिजे आणि सातत्य पण खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि तू तुझं जे यश मिळालेलं आहे त्याचं श्रेय तू अजून कोणाकोणाला देऊ शकतो? म्हणजे शिक्षक वर्ग झाला, कोणाला देऊ शकतो?
मी माझ्या पॅरेंट्सला देते, नातेवाईकांना देते, फ्रेंड्सला देते आणि स्वतःला पण देते.
आता पुढं तू पुढची वाटचाल तू काय ठरवलेली आहे, तुला पुढं काय व्हायचं आहे?
मी पुढं तेवढं काही ठरवलं नाही, पण जे पण काही करायचं आहे ते चांगलंच करायचं आहे. म्हणजे देशाची सेवाच करायची आहे आणि आई-बाबांचं, शाळेचं पण नाव मोठं करायचं आहे.